पुढील कथा चालू करण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील अपडेट मिळवा. ते सहा महिने भाग चार. मांडव सजला होता. सगळीकडेच लग्नाची लगबग सुरू होती. मीरा नवरीच्या वेशात सजली होती. लाल काठ असलेली मोरपंखी रंगाची साडी तिच्यावर खुलून दिसत होती. केसात गजरा, गळ्यात हार, मुळातच गौरी असलेली मीरा हळदीच्या रंगाने जास्तच उजळली होती. ते सोन्याचे दागिने तिच्या उजळपणात भर टाकत होते. तिच्या कोवळ्या वयातलं सौंदर्य अधिकच फुलून आलं होतं. आईच्या तर डोळ्यात तिच्या दिसण्याचं कौतुक आणि आता तिच्यापासून दूर जाण्याचं दुःख पाण्याच्या रूपात जमा झालं. त्यांनी तिच्या जवळ येत तिची दृष्ट काढली. काजळाची तीट कानामागे लावली आणि डोळ्यातलं पाणी लपवत लगेच बाहेर निघून गेल्या. मीराच्या तर ह्या सगळा थाटमाट, नवीन साडी, सोन्याचे दागिने, दोन तीन दिवसांपासून मिळणारी स्पेशल ट्रीटमेंट, स्पेशल वागणूक या सगळ्यात तिच्या ध्यानीमनीही आलं नाही की ती आता आईला सोडून जाणार आहे. अल्लड होती ती, एवढा विचार आलाच नाही डोक्यात. ए मीरे, कसली भारी दिसती तू. दाजी तर बघतच राहतील तुझ्याकडं. त्या पिक्चरमध्ये नाही का तो हिरो त्या नवरी बनलेल्या हिरोईनकडे एकटक बघत असतोय तसं. कोणता बरं पिक्चर तो? नीता तिला बघून आठवत म्हणाली. मीरा पण आठवून लाजली. त्या वयातलं ते नवेपण, तिच्या शरीरातील बदल, त्या भावना तिच्यातही जागृत होत होत्या. भलेही ती त्या गोष्टींची समज तिला नव्हती आणि तिला कोणी सांगेल किंवा समजावेल असंही कोणी नव्हतं. गाव आणि त्यात असे विषय कोणी मोकळेपणाने बोलतच नसे. अशा गोष्टीवर तर कटाक्षाने टाळल्या जायच्या.
अशीच चिडवाचिडव चालू होती. इतक्यात माईकवर ब्राह्मणाचा आवाज आला, नवरीच्या मामाने नवरीला घेऊन यावे. आणि त्याचबरोबर मामा खोलीत आले आणि तिला हाताला धरून मंडपात घेऊन जाऊ लागले. तिच्यासोबत तिच्या मैत्रिणीही चालत होत्या. आजही एवढी गर्दी पाहून तिच्या काळजाची धडधड वाढली. आणि त्यात सगळ्यांच्या नजरा तिच्यावर. तिने जे मान खाली घातली ते वरच केली नाही. मामाने एका ठिकाणी आणून उभं केलं तिला. तिच्या बाजूला कोणीतरी उभं होतं. तो तिचा होणारा नवरदेव असेल एवढा अंदाज तर ती बांधूच शकत होती. ती खाली मान घालून उभी होती. अचानक तिच्या नाजूक हाताला राकट हातांचा स्पर्श जाणवला तसं तिने नजर वर करून मान वळवत शेजारी पाहिलं. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याची नजर तिच्यावर खिळलेली होती. त्याची ती विचित्र नजर पाहून मीराने घाबरून खाली बघितलं. परत तिने मानच वर केली नाही. ब्राह्मणाने दोघांना चौरंग पाटावर उभं राहायला सांगितलं. हातात हार आणि श्रीफळ दिले गेले. तिची नजर खालीच होती. मनात धाकधूक होती. ब्राह्मण जसा जसा मंगलाष्टक म्हणत होता तशी तशी तिला जाणीव होत होती की आता तिचं आयुष्य बदलणार आहे. हे गाव, आपलं घर, आपली शाळा, मैत्रिणी सगळं सुटणार आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आई. तिची आई. तिच्यासाठी, खरंतर तिच्याचसाठी ती या लग्नाचा लग्नाला तयार झाली होती. तिचं लग्न झाल्यावर कदाचित तिचे बाबा सुधारतील. तिच्या आईसोबत भांडण कमी करतील. कारण हल्ली त्यांच्या भांडणाचं कारणच ती असायची. म्हणूनच तिचं लग्न म्हणूनच ती लग्नाला तयार झाली होती. आणि त्याचा परिणामही दिसून येत होता. तिचं लग्न ठरल्याप्रमाणे तिच्या बाबांनी भांडण कमी केलं होतं. तिच्याशी थोडं तिच्याशी ही थोडं प्रेमानेच बोलत होते. त्यातच ती बाकी सगळ्या गोष्टी विसरून गेली होती.
पण या सगळ्यात ती विसरली होती की ती आता आईपासून दूर जाणार. आजपर्यंत ती कधीच तिच्या आईला सोडून राहिली नव्हती आणि आता कायमची तिच्या आईला सोडून जाणार होती. विचारानेच तिच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं. ब्राह्मणाने शेवटची मंगलाष्टक म्हटली आणि बाहेर ढोल ताशाचा आवाज आला. अंतरपाट बाजूला केला गेला. नवरा नवरीने एकमेकांना हार घातले आणि दोघांसाठी खुर्च्या मांडल्या होत्या बसण्यासाठी, त्यावर दोघे जाऊन बसले. फोटोग्राफर फोटो घेत होता. आलेले पाहुणे त्यांच्यासोबत फोटो काढून शुभेच्छा देत होते. नवरा मुलगा कधी तिच्या खांद्यावर तर कधी तिच्या उघड्या कमरेवर हात ठेवून फोटो काढण्यासाठी पोज देत होता. ती मात्र या सगळ्याने विचलित झाली होती. त्याचं असं स्पर्श करणं अजिबात चांगलं वाटत नव्हतं. ती पार रडकुंडीला आली होती. तिला कळतही नव्हतं तिला काय होतंय ते. ब्राह्मणाने कन्यादान विधीची तयारी करून पुन्हा त्या दोघांना पाटावर समोरासमोर बसायला सांगितलं. आई वडील, मामा मामी, काका काकू सगळ्यांच्या हाताने कन्यादान सोडण्यात आलं. त्यानंतर मंगळसूत्र ला हळदी कुंकू लावून ते नवरदेवाच्या हातात देत तिच्या गळ्यात घालायला सांगितलं. त्याने मंगळसूत्र गळ्यात घातलं आणि पाठीमागून मानेला मुद्दाम स्पर्श करत तिच्या उघड्या पाठीवर हात फिरवला. तसं अंग चोरून घेतलं. तिची घालमेल होत होती. मग भांगेत कुंकू भरलं. असेच सगळे विधी पूर्ण झाले. शेवटी ब्राह्मणाने दोघांना नाव घ्यायला सांगितलं. त्यावर नवरदेवाने फक्त मीरा असं नाव घेतलं. पहिल्यांदा मीराच्या कानावर त्याचा आवाज पडला. त्याने तिचं नाव घेतलं होतं ऐकून तिला वाटलं नजर वर करून पाहावं त्याला, पण नाही झाली हिंमत तिची. नंतर तिलाही आग्रह केला गेला उखाण्यात नाव घेण्याचा, पण तिला उखाणा येत नव्हता म्हणून नाही म्हणत होती. पण सगळे आग्रह करायला लागले. मग नीता आणि सीमाने आपापसात कुजबुज करून तिच्याजवळ येत तिच्या कानात हळू आवाजात उखाणा सांगितला.
उखाणा तर सांगितला पण आता नाव कसं घेणार? नवरदेवाचं नावच माहिती नाही. तिने समोर नजर फिरवली. सगळे तिच्याकडे उत्सुकतेने पाहत होते. आणि केविलवाण्या नजरेने कोणी दिसतं का की ज्याला नाव विचारू शकेन? नाहीच कारण समोर सगळेच नवीन लोक दिसत होते. नीतापण बाजूला गेली होती. मग तिने सीमाला जवळ बोलावून कानात सांगितलं. घे गं पोरी, किती वेळ लावणार? ब्राह्मण म्हणाला. कशी घेणार ती नाव ब्राह्मणकाका? तिला आमच्या दाजीचं नावच माहीत नाही. सीमा खट्याळ हसत म्हणाली. काय सांगता वहिनींना? आमच्या भावाचं नाव माहीत नाही? अरे काय हे? काय वहिनी, तुम्हीपण? त्या गर्दीतला एक मुलगा म्हणाला. त्यावर मीरा त्यांच्याकडे पाहून कसंनुसं म्हणाली. ए भाऊ, काय काय चिडवतो रे? वहिनी, मी सांगतो हो तुम्हाला दादाचं नाव. एक मुलगी म्हणाली. खरंतर तो मुलगा आणि ती मुलगी दोघेही तिच्यापेक्षा वयाने मोठे होते. त्या मुलीचं लग्न झालेलं होतं. तरीही ते लोक मीराला आहो जाओ बोलत होते. आणि मीराला कसंतरी वाटत होतं. त्या मुलीने तिच्या कानात नाव सांगितलं. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, प्रकाशरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून. मीराने तिच्या नाजूक आवाजात नाव घेतलं तसं सगळे कल्ला करू लागले. त्या दोघांना चिडवत म्हणाले. मग ब्राह्मणाने त्यांच्या उपरण्यासोबत तिच्या शालीची गाठ बांधली आणि मग त्या दोघांनी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मग बाकी सगळ्यांचा. अशा सगळ्या विधी पार पडल्या आणि मीराचं लग्न झालं प्रकाशसोबत. आता हा प्रकाश तिच्या आयुष्यात प्रकाश आणेल की कायमचा अंधारच ढकलून देईल हे तर येणारी वेळच ठरवणार होती. कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.